पूजनीय श्री गुरुदेव, राष्ट्रसंतांचा हा आवडता शब्द, कारण राष्ट्रसंतांनी असं म्हटलं आहे ग्रामगीतेत, अल्लाह गाड अर्हत देव अहुरमज्द निर्वाण शिव परमेश्वराशी ठेवा नाव तो एक गुरुदेव माझा. जो अल्लाह आहे, देव आहे, अरु अहुरमज्द आहे, फारसी धर्माचं सगळे वेगवेगळे नावं जरी असेल तर ते मी गुरुदेवामध्ये सामावून केलं. या ठिकाणी आपला विषय मांडला. आणि संत हे कोण्याही धर्मात असेल तर त्याचा परामर्श इथं डॉक्टर दत्तात्रय डुंबरे सरांनी घेतला आहे. त्याच्यानंतर हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पणगर यांनी वारकरी संप्रदायाच्या अंतर्गत असलेल्या संतांच्या विषयी अधिक खोलात जाऊन त्यांनी विषय मांडलेला आहे. आणि मी जे बोलणार आहो ते संत साहित्याबद्दल, बंधुत्व. मला असं वाटते, विश्वबंधुत्व ज्याच्या ठाई आहे तोच खरा संत असतो. विश्वबंधुत्व ज्याच्या अंतःकरणात आहे तोच खरा संत. बाकीचे जे आहेत त्याचं नाव मी घेत नाही. मंडळी, ज्ञानेश्वराच्या आधीपासून या भारतभूमीत संत झाले आहेत. त्या संतांमध्ये उपनिषदात आहे. उपनिषद म्हणजे वेद नाही. संतांनी वेदाला मानलं आहे पण वेदाचं मानलं नाही, वैशिष्ट्य आहे. ज्ञानेश्वरांनी म्हटले ना, आपले डुंबरे सरांनी सांगितलं, वेद कुपणू जाहाला, कुपण आहे त्या. आणि एकनाथांनी सांगितलं आहे, ज्ञानेश्वरांनी वेदाचा तो अर्थ आम्हाशी ठावा असं म्हटलं आहे. आणि त्यांनी वेदाला नाकारलं नाही. तुकाराम महाराज म्हणतात की की वेदाची वाणी आम्ही मानतो, परंतु चालू जाता संताचं जे आहे तेच आम्ही मानतो आहे, असं वाक्य नाही.
वाचा बोलो वेदनीती, वाचा बोलो वेदनीती परी करू संती केले ते, म्हणजे संतांचा विश्वबंधुत्व आणि वेदाचं एकांगत्व हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एका भजनात म्हटलं आहे, बाणी तो सुनी वेदो की परी राह चालू संतो की. राष्ट्रसंतांचं म्हणणं आहे. आणि या कालामध्ये मी स्वतः वारकरी संप्रदायात जन्माला आलो आहे. आमच्या घराण्याची पद्धती आहे की बालक जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी त्याची गळ्यात माळ टाकली पाहिजे. माझ्या गळ्यात पाचव्या दिवशी तुळशीची माळ घातली आहे. पण राष्ट्रसंतांच्या सान्निध्यात गेल्यानंतर मी तिथं वारकरी पंथाचं हरिपाठ आहे, काकडा आहे, हे सगळं त्यांच्या गळ्यात तुळशीची माळ आहे, छंद आहे. आणि वयाच्या एकोणसाठ वर्षापर्यंत त्यांनी जवळजवळ बेचाळीस वर्षापर्यंत पंढरपूरची अव्याहत वारी केली आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. त्यांचा जो प्रमुख ग्रंथ आहे ग्रामगीता, त्या ग्रामगीतेमध्ये त्यांनी ग्रामगीता कशी लिहिली आहे त्यांनी सांगितलं की पुण्यक्षेत्र पंढरपुरी बैसलो असता चंद्रभागे तिरी, सुरू लागली ऐशी अंतरी विश्वाकार वृत्ती, तेथे दृष्टांत होई अद्भुत कासया करायची विश्वाची मात, प्रथम ग्रामगीताचं हातात घ्यावी म्हणे. हे ग्रामगीतेचं लिखाण महाराजांना पंढरपुराच्या वाळवंटात स्फुरलं आहे. आणि त्यांनी असं म्हटलं आहे की ज्ञानराज गुरु माऊली त्याच्या कृपादृष्टीची सावली परंपरानी फळाशी आली ग्रामगीता रूपाने. शेवटी ग्रामगीतेच्या शेवटच्या वळीत म्हणतात ते, उभा विश्वाची या विटेवर विठ्ठल सद्गुरू सद्गुरू विठ्ठल सर्वेश्वर त्याच्या कृपेचाची विस्तार तुकड्या म्हणे ग्रामगीता. संतांचं दोन भाग आहेत संतांच्या जीवनातले, एक आहे व्यक्तिनिष्ठा आणि दुसरा आहे तत्वनिष्ठा. व्यक्तिनिष्ठा ही व्यक्तित्वाला मानणारी आहे. जसं माझ्या आपला ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे की रूप पाहता लोचनी सुख झाले भोगसाधनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा, ही ज्ञानेश्वराची व्यक्तिनिष्ठा आहे. परंतु त्यांची तत्वनिष्ठा जर पाहत असेल तर त्यांच्या पसायदानात आहे आता विश्वात्मके देवे. ते विश्वात्मक देवे हे तत्वनिष्ठा आणि तो विठ्ठल बरवा माधव बरवा ही व्यक्तिनिष्ठा आहे. लक्षात तुमच्या? तसं तुकारामाची व्यक्तिनिष्ठा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हे तुकारामाची व्यक्तिनिष्ठा. आणि तत्वनिष्ठा आपल्या संयोजकांनी काय म्हटलं की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, ते तत्वनिष्ठा. संतांचे दोन निष्ठा आहे. व्यक्तिनिष्ठा ही संतांच्या साधनेची दिशा आहे आणि ती साधना त्याचं पर्यवसान व्यक्तिनिष्ठा म्हणजे विश्वबंधुत्वात परिवर्तन झाली परिवर्तन झाली ती संतांचा महत्त्वाचा भाग त्यांच्या जीवनात आहे. आणि सगळी मंडळी जाणकार आहेत, तर ती व्यक्तिनिष्ठेचे परिवर्तन काही काही व्यक्तिनिष्ठा धरून बसते तत्वनिष्ठा सोडून, आणि व्यक्तिनिष्ठा धरून बसतात. मला सांगा, व्यक्तिनिष्ठेसोबत तत्वनिष्ठा जोडली पाहिजे तरच त्या व्यक्तिनिष्ठेचा सार्थक झालं असं मला वाटते. मला धर्म धर्म काय म्हणतात? धर्म, संप्रदाय, जात हे मानवनिर्मित आहे, ईश्वर निर्मित नाही. स्त्री पुरुष हे ईश्वर निर्मित आहे, संप्रदाय हा मानवनिर्मित आहे, ईश्वर निर्मित नाही. ईश्वर निर्मित जर असता तर बौद्ध धर्माच्या लोकांच्या मुलांना शिक्का लागला असता. वारकरी त्या मुलांचा जन्म झाला तर त्या शिक्का लागला असता. मुस्लिमाचा जर असता त्याला जन्मतः सुनता कापली असती त्याची. ही गोष्ट मानवनिर्मित आहे आणि जी गोष्ट मानवनिर्मित आहे हे परिवर्तनशील आहे, ईश्वरनिर्मित हे परिवर्तनशील नाही. भगवद्गीतेमध्ये वेदाचा उल्लेख आहे, परंतु उपनिषदाचा उल्लेख आहे. उपनिषद हे वेदाच्या पेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून गीतेने सुपनिषत्सु बसावे, सुपनिषत्सु हा एक वाक्याला. राष्ट्रसंतांनी किती जीवनामध्ये फार मोठं कार्य केलं आहे. त्यांच्या जे त्यांच्या जीवनातली गोष्ट सांगतो मी, त्यांच्या जीवनात शेवटचे दोन वर्षे त्यांच्यासोबत होतो, महाराजांच्या सोबत. तर त्याच्यामध्ये माझ्या मनाची पकड त्यांनी घेतली. सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. सामुदायिक प्रार्थना त्यांनी मांडली आहे. अपनी अपनी देवता घर में पूजी जाए. त्यांनी लोकांनी सांगितलं आपल्या घरात आपल्या देव्हाऱ्यात कोणती पूजा करायची, कोणत्या देव्हाऱ्यात पूजा ठेवायची हे आपल्या स्वतंत्र आहे, पण सब मिलके जब होय प्रार्थना सब में आदर लाय. महाराष्ट्र संतांच्या कार्यामध्ये इस्लाम धर्माचे लोक आहेत, ख्रिश्चन धर्माचे लोक आहेत, मानवा पंथाचे लोक आहेत, सर्व धर्माचे लोक सेवा मंडळामध्ये आहेत. आणि याच विषयाला धरून आम्ही शिबिरं घेत असतो. पंडगर साहेबांना माहीत असेल, शिबिरं एकोणावीसशे एक्के आतापासून एकोणावीसशे एक्क्याऐंशीपासून आतापर्यंत जवळजवळ वि विदर्भ, मध्य प्रदेश, आता मागच्या वर्षीपासून उत्तर प्रदेशामध्ये आम्ही सुरू सुरू केली शिबिरं. त्या शिबिरं मानवतावादी विचारावर आधारित आहे. म्हणून या शिबिरामध्ये सर्व धर्माच्या लोकांचा, मुलांचा समावेश होतो. मुख्यतः वारकरी संप्रदायाचा आधार राष्ट्रसंतांच्या जीवनाला आहे. पण मानवतेचा विचार, मानवता विचार म्हणजे काय? माझ्या भगवी टोपी माझी आहे. मानवताचा विचार म्हणजे सर्व मानवांना मान्य होणारा विचार म्हणजे मानवता आहे की नाही? ही भगवी टोपी सगळ्या मानवांना मान्य होणार आहे काय? नाही. तुमचा हरिपाठ मानवता मान मान्य होणार आहे काय? नाही. तुमचे शंकराची पूजा सर्व मानवांना मान्य होणार आहे काय? नाही आहे. मग सगळ्या मानवांना मान्य होणारा विचार म्हणजे मानव धर्म असं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये एकांगत्व नाही काय? परंतु तुकडोजी महाराजांनी सांगितलं, ही भगवी टोपी दर्शवी आपली पुरातन संस्कृती, इतिहास कालापूर्वीचे जे चिन्ह आर्या भारती, या प्रार्थना तरी काली त्यागाचीही धरधारणा, माझ्या अंतःकरणामध्ये त्यागाची धारणा होण्यासाठी मी भगवी टोपी परिधान केली, ते चुकीचं आहे काय? माझ्या अंतःकरणात विशालता निर्माण व्हावी, विश्वबंधुत्व निर्माण व्हावं म्हणून मी शंकराची पूजा करतो, चुकीचं आहे काय? मी पांडुरंगाची पूजा करतो, कारण काय? माझ्या विश्वबंधुत्व यावं म्हणून. जे खळांची व्यंकटी सांडू ही भावना निर्माण व्हायची म्हणून मी पांडुरंगाची पूजा करतो, चुकीचं आहे काय? म्हणजे हे गोष्ट चुकीची नाही, परंतु त्यातून विश्वबंधुत्व निर्माण झालं पाहिजे ही महत्त्वाची गोष्ट आहे. राष्ट्रसंतांनी तेच केलं आहे. सुरुवातीला तुकडोजी महाराज गांधीच्या आश्रमात राहिले एक महिनाभर. गांधीवर प्रभाव पडला त्यांचा. त्यांनी लहरकी बरखा बसली.
गांधी विचार आणि आर एस एसचे विचार मला सगळ्या जगात जाईल माहीत आहे. गोळवलकर गुरुजींनी विश्व हिंदू परिषदेची स्थापना केली, त्याचे अध्यक्ष तुकडोजी महाराज होते. कारण काय, त्यांनी म्हटलं हे विश्वयोग ईशिका विश्वात्म देव ईशका हे भावना ठेवून राष्ट्रसंतांनी त्याचे अधिकार केले. मुंबईला भाई डांगेची सभा होती, तुकडोजी महाराजांच्या त्या सभेत प्रार्थनेत ते बोलले. भाई डांगे म्हणजे कट्टर कम्युनिस्ट, त्या कम्युनिस्ट पक्षाचे ते आले तुकडोजी महाराजांना. ते म्हणतात की तुकडोजी महाराजांना मी संत म्हणत नाही, सर्व लोकांना एकत्रित करून त्यांना सेवेची प्रेरणा देणारा हे एक महान कार्यकर्ता आहे, मी त्यात पाहतो. तुकडोजी महाराज भाई डांगे म्हणतात, भगवान बुद्धाच्या अडीच हजाराव्या जन्मदिनी तुकडोजी महाराजांनी एक कोटी समयदान यज्ञ जाहीर केला भारतात. काही लोक बुद्धाचे अनुयायी भंतेजी महाराजांवर गेले, आम्ही बौद्ध धर्माचे लोकसुद्धा एवढा संकल्प करू शकत नाही, ते तुम्ही संकल्प केला महाराज, तर तुम्ही असं वाटते मला की तुम्ही बुद्ध धर्माची दीक्षा घेतली पाहिजे. तुकडोजी महाराज काय म्हणतात की गडे हो, मी वयाच्या चौदाव्या वर्षी सर्व धर्माची दीक्षा घेतलेली आहे असं म्हटलं आहे. सभी देवता आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देशी विदेशियों को मंदिर है हमारा, आओ कोई भी पंथी आओ, है विश्व योग विश्व का विश्वात्म देव ईश का, है शिस्त का रंगीला मंदिर है हमारा. आणि मंडळी वेळ झाला माझा. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जेव्हा जपानला गेले तेव्हा जपानला त्यांनी मानव धर्माची विचार मांडले. त्यावेळेस अठरा देशाच्या धर्मगुरूंनी एक साथ त्यांना मान्यता दिली. या विश्वधर्म परिषदेचे प्रमुख सल्लागार तुकडोजी महाराज राहतील. हा या भारतीय परंपरेचं नवे नवे वारकरी संप्रदायाचं केवढं मोठं योगदान, केवढं मोठं वैभव आहे. जगातल्या धर्म परिषदेमध्ये राष्ट्रसंतांना प्रमुख सल्लागार नेमलं, हे विश्वबंधुत्वाची एकमेव त्यांनी क्रांती केली आहे.
आणि हा भाग राष्ट्रसंतांची ग्रामगीता ही मुख्य आहे. माझाची नव्हे हा विचार, तुकडोजी महाराज म्हणतात माझाची नव्हे हा विचार, सर्व संत ग्रंथांचा सार, महात्म्यांची तळमळ अपार, तेची वर्म ग्रामगीतेद्वारे प्रगटत मी. असा ग्रामगीते आहे. या ठिकाणी बरंच काय बोलायचं होतं. आमचे डुमरे साहेबांनी उल्लेख केला आहे थोडंसं ऐकण्याचं म्हणून म्हणून महाराजांच्या विषयी बोललो. वारकरी संप्रदाय खूप खूप मोठा आहे आणि ते व्यक्ती हा तत्वनिष्ठ झाला पाहिजे. आणि तत्वनिष्ठ म्हणजे अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममोह निरंकार, हे वारकरी संप्रदायाचा तत्वनिष्ठ आहे. वारकरी संप्रदायाचा तुकारामांनी म्हटलं आहे की नाही की कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हे वारकरी संप्रदायाचा विशाल बंधित बंधित योग आहे. या ठिकाणी मला बोलावलं. काल मी गोंदियाला होतो, इथं धावत धावत आलो. बंडगर साहेबांनी मला मागच्या वर्षी मी महानुभाव पंथाच्या एका कार्यक्रमाचं हे होतं, चिंतनीचं उद्घाटन केलं आणि सगळ्या धर्माचा पंथाचा सगळ्याचा विचार केला आहे. आणि सगळ्या धर्मामध्ये संप्रदायामध्ये एकच तत्व आहे, विशाल बंधुत्व. भारताच्या दृष्टी बरं, बाकीच्या मी मला बोलायचे कारण नाही. या ठिकाणी मला बोलावलं, मानाचं स्थान दिलं. या ठिकाणी सगळ्यांना माझ्या बोलण्यातून काही लोकांना बरं वाटलं नसेल, माझं आहे आणि दुसरं आहे ते संतांचं आहे, एवढं बोलून थांबतो. जय गुरु.